जीवनात कधी काय घडेल याचा काहीच ठराव नाही. सुखदुःखाचे क्षण येत राहतात, पण काही क्षण असे असतात जे जीवनाचे रूपच बदलून टाकतात. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामध्ये काही व्हिडिओ भयंकर धक्कादायक असतात. यामध्ये काही व्हिडिओ अशा घटना दाखवतात ज्या आपल्याला विश्वास ठेवता येत नाहीत. एक असाच व्हिडिओमध्ये एका महिलेला अचानक मृत्यू आला. विरोधाभास आहे की काही वेळापूर्वी ही महिला आनंदी होती, पण अचानक रस्त्यावर एक डुक्कर धावत आलं आणि त्या महिलेला हे पाहून बाहेर जावं लागलं. तिला डुकराने घाबरवून दुकानाचं शटर बंद करण्यासाठी धावण्यास भाग पाडलं, पण काही क्षणात घाई गडबडीत त्या महिलेला तोल गेला आणि ती जोरात डोक्याला आपटली, त्यातच तिचा मृत्यू झाला. हे पाहून आपणच सहजच विचार करतो, मृत्यू किती अप्रत्याशित असू शकतो. या घटनेत असे दिसून येते की कधी एक क्षण आपल्याला मृत्यूच्या खाईत ढकलतो. सगळंच काही अचानक होतं आणि त्यातच एका शांत जीवनाचा शेवट होतो. महिलेला अशा प्रकारे मरण आलं हे पाहून एकच गोष्ट मनात येते, मृत्यू कधी कोठे येईल याचा काहीच भरवसा नाही.